कुठल्याही प्रकारे इतिहासाला धक्का लागणार नाही अशा प्रकारे याची मांडणी मनोरंजकरित्या कशी करता येईल याचा विचार करून ह्या चित्रपटांची आजच्या पिढीसाठी असलेली गरज ही ओळखून मग त्याचं स्क्रिप्टमध्ये रूपांतर होतं. पूर्ण आपण जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना भजतो, त्यांना शरण जातो हे त्यांच्या साहित्यासाठी. चित्रपट मांडणी करताना ते कसं मांडता येईल याचा खूप विचार करून आता सरते शेवटी तो चित्रपट सगळ्यांसमोर घेऊन यायचा प्रयत्न मी करतोय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. abhang tukaram हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि हा चित्रपट जे घेऊन येत आहेत ते दिग्पाल सर माझ्यासोबत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
सर, नेहमीच तुम्ही आम्हाला ना चकित करता, वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाता आणि वेगवेगळे अनुभव आम्ही तुमच्यामुळे घेऊन जातो इथून. खरं तर यावेळेस देहूला घेऊन आलात आणि इथे येण्यामागचं कारण abhang tukaram आहे. असे वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट जेव्हा आपल्या मराठी साहित्यात आहेत हे आपण शोधून काढतो आणि ते प्रेक्षकांच्या समोर आणि खरं तर आत्ताच्या पिढीच्या समोर आणतो, हे एक वेगळं शिवधनुष्य आहे जे तुम्ही पेलताय. सो मला हेच जाणून घ्यायचं आहे की प्रोसेस कशी सुरुवात होते या सगळ्याची.
मुळामध्ये ह्या अनेक गोष्टी ठरलेल्या आहेत की हे करायचं आहे आणि ते ठरतं तेव्हा त्या संदर्भातलं साहित्य, ग्रंथ, उपलब्धी साधनं, ह्या सगळ्या संदर्भात अभ्यास केलेली अभ्यासक मंडळी, या सगळ्यांच्या शी भेटणं, अशी अनेक गोष्टींमधनं ही प्रोसेस जाते, ही प्रक्रिया सुरू होते आणि त्याच्यानंतर मग साठवलेल्या सगळ्या माहितीचा समुच्चय करून त्याच्यातलं नाट्य शोधून कुठल्याही प्रकारे इतिहासाला धक्का लागणार नाही अशा प्रकारे याची मांडणी मनोरंजकरित्या कशी करता येईल याचा विचार करून ह्या चित्रपटांची आजच्या पिढीसाठी असलेली गरज ही ओळखून मग त्याचं स्क्रिप्टमध्ये रूपांतर होतं आणि मग अर्थातच आपण चित्रपट पूर्ण करण्याला जातो, अशी ही प्रोसेस असते.
हो, पण आता abhang tukaram हा चित्रपट करायचा हे कधी ठरवलं होतं आणि कधी त्याची सुरुवात झाली? एक बोलतो ना चित्रीकरणाला, ही कधीपासून सुरुवात झाली?
अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करतो की abhang tukaram हा चित्रपट करावा. अगदी लॉकडाऊनमध्ये सुद्धा त्याचा प्रयत्न केला होता, पण समहाऊ ते पूर्ण नाही झालं. पण मग आता करता करता आता पुढे जसं परमेश्वराने हात दिला, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, प्रेक्षकांनी सपोर्ट केला आणि या सगळ्यांनी मदत केल्यानंतर शिवराज अष्टकाला एक चांगलं फाउंडेशन मिळालं आणि त्यातून मग अनेक असे असे विषय की जे समाजाला उपयुक्त पडतील, तर ते विषय कसे मांडता येतील यासाठी लोक पुढे आले आणि मला मदत करू लागले. त्यातून हे सगळं उभं राहत आहे.
पण आता ही भूमिका आहे जी संत तुकारामांची भूमिका आहे, ही जेव्हा योगेश सर साकारतात, जेव्हा आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा आम्हाला त्यांचा आनंद डोहमधला तो लुक तोच समोर आला. तुम्ही तो लूक पाहिलेला, त्यांची ती भूमिका पाहिलेली आणि त्यावरूनच त्यांची निवड झाली असेल.
हो, तसंच आहे. कारण मुळामध्ये ही प्रेरणा त्यांच्या आनंद डोह नाटकाचीच आहे आणि त्यातून हा चित्रपट निर्माण करावा असं वाटलं आणि स्वाभाविकपणे अनेक वर्ष जसं ते सादर करतायत तसं ते स्क्रिप्ट पण माझ्याकडे होतं, तर त्याचं ते मला पचवत होतो मी ते, कारण ते खूप त्यांनी जबरदस्त लिहिलेलं आहे, ते खूप सुंदर परफॉर्म पण करतात. चित्रपट मांडणी करताना ते कसं मांडता येईल याचा खूप विचार करून आता सरते शेवटी तो चित्रपट सगळ्यांसमोर घेऊन यायचा प्रयत्न मी करतोय.
मगाशी मी ऐकलं की तुम्ही बोलत होतात की हा चित्रपट संत तुकारामांच्या जीवनपटावर नाही आहे. सो तो काय आहे नेमकं, ह्या चित्रपटात प्रेक्षकांना काय पाहायला?
आपण 2-3 वेळा तरी खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या चित्रपटांमधनं हे चरित्र मांडलेलं पाहिलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की चित्रपटामध्ये जो वेळ मिळतो मांडणी करायला तो खूप मर्यादित असतो आणि त्यामुळं मी त्यांच्या चरित्राचा एक भाग निवडला. त्यांनी त्यांचं जे पूर्ण आपण जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना भजतो, त्यांना शरण जातो, हे त्यांच्या साहित्यासाठी, त्यांच्या रचनांसाठी, ते ज्या अभंग रचना आहेत या त्यांना याच इंद्रायणीच्या डोहामध्ये विसर्जित कराव्या लागल्या आणि त्या 13 दिवसांनी त्यांच्या तपानंतर त्या तरल्या, पांडुरंगाच्या कृपेने त्या वरती आल्या आणि त्या वरती आल्यानंतर त्या अभंगांचं महत्त्व संपूर्ण जगाला नक्कीच पटलं. तर हे जे सगळं तो 13 दिवसांचा कालखंड आणि त्यातनं त्या अनुषंगाने उलगडणाऱ्या त्यांच्या आयुष्यातल्या घटना, असा एक वेगळा दृष्टिकोन या चित्रपटाच्या मांडणीचा आहे.
येस, पण संत तुकारामांनी पण आपल्याला समाजात वेगवेगळे म्हणजे बघण्याचा पैलू आपला बदलण्यासाठी हे प्रेरित केलं आहे आणि आपण त्यांच्या मार्गावर चालल्यावर आपलं जीवनपटच सगळं बदल, हो, अधिक चांगलं होतं.
अधिक चांगलं.
सर, असं असतं ना की आयुष्यातही कोणीतरी असतं जे आपल्या पर्सनल आयुष्यात असू दे, आपल्याला एक मार्ग दाखवतो. सर, अशी कोण व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यात?
माझे गुरु जे आहेत प्राध्यापक शामराव जोशी, यांच्याकडे गेले मी 20 वर्ष नाट्य, अभिनय आणि वाणी संस्कार याचं प्रशिक्षण घेतोय, अजूनही घेतोय. अजूनही अडलो की मी त्यांच्याकडे जातो, त्यांच्या चरणाला हात लावून माझ्या शंका सांगतो आणि त्यातनं मला योग्य तो मार्ग मिळतो. म्हणजे ते आता खरं सांगायचं तर माझे नाट्यगुरू राहिलेले नाही आहेत, ते लाईफ कोच म्हणतो ना आपण, तसं ते लाईफ कोच झालेले आहेत या सगळ्यामध्ये. असे माझ्या आयुष्यामध्ये माझे गुरु आहेत.
Yes, thank you so much sir. आणि मला खूप म्हणजे हेच म्हणायचं मनापासून thank you, कारण की तुमच्यामुळे आम्हाला हे वेगवेगळे अनुभव मिळतात आणि हे आम्ही अनुभव इथून घेऊन जातो. So thank you so much.
Ramakrishna Hari.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.